अध्यक्षांना लागतोय की नाही? लागला आईच्या गावात. अध्यक्षांनी काम 25 केलेलं आहे. एक नंबर अध्यक्षांनी आणलाय.
आणि बाळाला आमच्या काढलेला आहे चांगला किरवा.
आलेला आहे आईच्या गावात, खतरनाक.
आमच्या अध्यक्षांनी पुन्हा एकदा
अध्यक्षांनी पुन्हा एकदा काढलेला आहे. तर हा बघा, एक नंबरची साईज आहे, खतरनाक साईज आहे. हे बघा, ही प्रोसिजर असते शिप्यांची. हा बघा, एक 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 चांगल्या साईजचे ते. हा बघा कसा असतो तो, दाखव. हा बघा कुठं आहे तो, हा काढ. हे बघा, डायरेक्ट वरच्या वर भेटलेला आहे आपल्याला. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहे शिपोळे बंदराच्या खाजनामध्ये. खाजन कसं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे आज तुम्हाला या व्हिडिओमधून, आणि आपल्याला काय काय भेटतोय तो देखील दाखवणार आहे. आज आपला बेत आहे खेकडी पकडायचा किंवा शिप, दोघांपैकी काय लागेल ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवताना जाताना दाखवतो. ठिकाणी जाताना चालत चालत फक्त इथपर्यंत बाग करताना. हा थोडासा बारकासा पार आहे, हा आपण बारकासा पार करून तिकडे जाऊया, कारण तिकडे मोठा बंधारा आहे, एकदम कालव्याने भरलेला आहे हा. तर आपण आता जाऊया तिकडे हळूहळू पुढं. हा आपला आहे शिपोळे बंदरातला बंधारा. हा बघा, हा जरा जुनाच झालेला आहे. आणि हा बघा, हा आपला मस्त की खाजन, ही सावित्री नदी, सावित्री नदीने आपण आलेलो आहे. पोगोला टाकलेले आहेत आणि आता हा पाणी हळूहळू भरतोय. पाणी आपल्याला लगेच समजेल भरती आहे की चालू आहे. आणि हा बघा, आता आपला काम चालू होईल पोगोल्या बांधण्याचा, ते तुम्हाला प्रोसेसर दाखवतो. मित्रांनो, आता आपण पोगोल्या बांधण्याची प्रोसेसर दाखवणार आहे. हा आपण कोंबडीची पिसं घेतलेली आहेत आणि तो अशा प्रकारे बांधला जातो मध्ये, एकदम सेंटरमध्ये. खेकडा आला तर बरोबर मध्ये अडकणार तो या जाळीमध्ये आणि तो बाहेर जाऊ शकत नाही. तर तुम्हाला ही प्रोसेसर दाखवतो. आपला इथं कलाकार पण आहे करण शेठ, आणि पहिले अध्यक्षांनी बांधले, ती बांधल्या बांधल्या इथं लगेच टाकूया आपण. हे बघा पाण्यामध्ये, जेणेकरून किरवा वासाने बरोबर त्या पगोलीमध्ये येईल. आणि तोपर्यंत एक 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 आपण बांधूया आणि टाकूया त्याच्यात. ते खडतर प्रवास करून आपल्याला पगोली टाकायला जायला लागतो. म्हणजे बघा, अजून पाणी शेतांना आतमध्ये गेलाय नाही, त्यामुळे आपण बांधाऱ्यावरच टाकूया. इथं एक ट्राय मारू आधी आपण, बघूया आता. खलास टाकलेली आहे पगोली तिकडं. आणि आता ही दुसरी पण पगोली आपण देऊया तिकडे, ही पण रेडी आहे. आता आपण तिघा तिघांनी प्रोसिजर जोरात बांधायला घेतलेली आहे पगोल्या.
आता आपण ही पगोली टाकूया पाण्यामध्ये. तर चला बघूया, इकडे जाऊया, इकडं एरियात बिया बांधाऱ्याच्या इकडे कोपऱ्यात टाकूया. दिसते ना? तर आपण पगोली टाकून आलेलो आहे आणि आता आपल्याला वेट करायचा आहे थोडा वेळ. तर बघूया, आता आपण पगोल्या पालवायला जातोय. समुद्राच्या एकदम खाडीच्या किनारी आपण आलेलो आहे आणि अध्यक्षाला बघूया लागतोय कसा. सुजल उचलू नको तू.
हवा आहे.
हा बघा लागलाय, लागलाय अध्यक्षाला. इकडे या,
आम्हाला नको जास्त.
लागलाय अध्यक्षाला.
हे बघ, जातो कोणती कोणती
आणि इकडं बघूया, पहिली भवानी आहे, साईज छोटी आहे आपल्याला, ठीक आहे, चालतोय आपल्याला तो देखील, काय त्याच्यात काय हरकत नाही आहे.
पडल. आम्ही समजून घेऊ.
तुम्ही पण आम्हाला समजून घ्या.
इकडे बाहेर पाणी चप्पल नाही चालू आहे.
बघा हाय लागलाय, पण सुरुवात आहे ती, तो खायला आलेला सुरुवात, कारण पाणी पण आता भरतोय त्यामुळे. तुम्हाला अजून दाखवतोय, अजून आपल्या भरपूर पगोल्या उचलायच्या समोरच्या. तर चला ते आपण उचलूया आपण हळूहळू. हे बघा इथं सुरुवात. चला तर आता दुसरी सुजल उचलतोय. सुजलला बघूया आपण लागतोय काय आपण. सुजलला नाही, जरा एक पगोली आपली वाया गेलेली आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, प्रत्येक पगोलीत भेटतील असं काही विषय नाही. तर आता पुढच्या आपण पगोल्या बघूया. बघूया आता तिसऱ्या पगोलीकडे आपण आलेलो आहे.
बारकासा आहे पिल्लू.
बारकासा आहे, नाही असा नाही, पण हा बघा बारकासा आहे, जाऊ दे त्याला आपण.
जिवंत नेला
म्हणजे याची प्रोसेस आहे, चालू आहेत खेकडी येणार.
दोन.
बघूया आता.
अरे थोडा पडला बघ बारकासा.
ह्या पगोलीला पण बारका होता. ठीक आहे, आपण नेक्स्ट परत फिरू तेव्हा येऊ.
थोडा मोठा होता त्याच्यापेक्षा थोडासा.
तर मित्रांनो आपण पगोल्या टाकलेल्या आहे तिकडं, तोपर्यंत आपण खाजनामध्ये पाणी भरला नाही तोपर्यंत शिपे पकडूया. शिपं म्हणजे काय तुम्हाला ते मी दाखवणार आहे. तर आपण प्रोसेस बघूया, इकडनं सुरुवात केलेली आहे. कोयतीने असं खरडवायचं असतो, शिपा लागला की आवाज बरोबर येतो, तर तुम्हाला मी दाखवतो पुढं. शिपा लागला की मी तुम्हाला सांगतो. आता तोपर्यंत आपण सुरुवात केलेली आहे.
काठी तरी आणायची त्याची तिथे.
तर भरपूर मेहनत केल्यानंतर आपल्याला असे भेटतात ते हे ते. तुम्हाला दाखवतो कसं बघा, याला लागलेला आहे आणि मला बोलला आवाज दाखव कसा येतो.
अबे नाही.
हा बघा आवाज काय बघू, हे असे लपलेले असतात हे शिप. हे बघा ही बारीक साईज आहे तरी आपली मोठी भेटल साईज. आपल्या पगोल्या तिकडं आहेत तोपर्यंत आपण ही शिपं शोधूया. मित्रांनो परत एकदा आपण शिपं पकडायला गेलेलो, त्याच्यानंतर आपण परत एकदा पालवायला आलेलो आहे पगोल्या. बघूया आपल्याला भेटतायत काय आता याच्यात दुसऱ्या फेरीमध्ये. बघूया इकडं तर आहे वाटतोय.
काही नाही.
काही नाही. अध्यक्षाला बघूया परत भेटतोय काय. मगाशी आपण इथं लागलेला परत बघूया अध्यक्षांना लागतोय की नाही. लागला आईच्या गावात. अध्यक्षांनी काम 25 केलेलं आहे. एक नंबर अध्यक्षांनी आणलाय. अध्यक्ष आपल्यासाठी लकी आहे.
बाहेर आण, बाहेर आण. आता करंची कामाने पुढे धावायची.
आता बघूया आपण. मोठा आणला नाही अध्यक्षांनी. तिकडे जरा पगोली बांधलेली आहे, तो अध्यक्ष सोडतोय, कारण पगोली आपल्याला बाहेर आणायला लागेल, कारण तो तिथंच हे करू शकत नाही. अध्यक्ष आज आणशील ना? बघूया. काम 25 झालेलं आहे आपला. अध्यक्ष लागतो आपल्याला माहिती आहे.
खाजणीच आहे ना अध्यक्षांनी बाई काढला ना चांगली.
चांगलीच बाई गवळण काढलेली आहे. अध्यक्ष दाखव मोठी किती आहे ती, काढ बघू.
चावला.
हे बघा साईज बघा, एकदम खतरनाक मोठा आहे. पण बाई आहे ही, काय टेन्शन नाही. किरवा आपल्याला काय खेकड्याशी मतलब. हे बघू शकता मोठा आहे, गुंतलेला आहे हा बघा.
थांब.
आणि यांचे कलाकार आहेत आम्ही. ठेव आपल्या हातातच ठेव, नंतर आपण पिशवीत टाकूया, कारण हा चांगल्या साईजचा आपल्याला मिळलेला आहे अजून.
अध्यक्ष थांबणार अध्यक्ष कमरेला
आणि करणच्या हातात देखील आहे. अजून आपल्याला पगोल्या पुढं पण पालवायच्या आहेत, तर जाऊया आपण.
बेंचोच कसला आहे
पाणी पण सध्या कमी भरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला थोडेफार थोडेफार आपल्याला भेटत जातील.
बघ.
तर चला,
थोडं कोणा पाणी झालंय
तर आता आपण मी पगोली उचलायला जातो, बघूया आपला हात कसा आहे. आपला हात जगन्नाथ
इथं बोलूच नाही, तिकडं बोलू.
पिसा काढले ना.
आणि बाळाला आमच्या काढलेला आहे चांगला गिरवा.
चांगल्या साईजचा किरवा आहे.
आपला जगन्नाथ आला आहे बाहेर.
तर मित्रांनो आपला पण हात लकी आहे.
हा बघ काढ.
तुम्हाला दाखवतो हा बघा,
जातो दगड आले.
पगोलीने काढलेला आपण किरवा चांगल्या साईजचा आहे.
उचललास
बघू शकता हा बघा अध्यक्ष पाय खाली आहे, पाया करून काढ आणि बांध, दाखव. तर हा बघा एक नंबरची साईज आहे, खतरनाक साईज आहे. आणि आपण आता दुसरी पगोली उचलूया.
तू अध्यक्ष टाक सगळं तुझ्या हाताने.
त्या सुजलला सांगतो उचलायला, तर सुजल उचल तू दुसरी पगोली. याने जास्त आत टाकलेली आहे.
आहेत ना भिंती.
आता दुसरी अध्यक्षाला उचलायला लावूया. अध्यक्ष उचल, देवाचं नाव घ्या आणि काढ मोठा. आलाय, ठीक आहे ठीक आहे, लागलेला आहे, बारीक सुरीक लागलेला आहे.
ये चल
पाणी पण भरत नाही, त्यामुळे पण आपण जेवढा भेटलाय तेवढा घेऊया.
पडल पडल पडल.
हा बघा ठीक आहे, बारीक बारीक आहे पण काय हरकत नाही, तो पण आपण किरवा घेऊया आणि जाऊया. करणच्या हातात एक आहे पिशवी तिकडेच ठेवलेली आहे. आणि आपण जाऊया आता इकडं सुजलकडे जाऊया. सुजल एक उचलतोय, थांब, सुजल उचलतोय तिकडे जाऊ.
उचल. ॲक्च्युली पाणी भरलेलं नाही, आम्ही असंच आलेलो,
टाइमपास.
त्यामुळे आपल्याला भेटलेले आहेत बहुतेक. इकडं आपला पसारा आहे हा. आणि आपण या पोगोल्या तिकडच्या साईडला नेऊया आणि तिकडच्या साईडला भेटतायत तिकडे टाकूया. त्या बाजूला आहे, बघूया. इथं पोगोले टाकले आहेत एक एक अध्यक्षांनी,
इकडे पण टाक रे अशी टाक इकडे पण स्पॉट जागा आहेत.
कारण या बिळांमध्ये खेकडी जास्त लपलेली असतात. ही मुळं आहेत ना, त्यांच्या आतमध्ये खेकडी जास्त लपलेली असतात. आणि आपण आता या कोपऱ्या कोपऱ्याने टाकणार आहोत
कारण तू बाहेर जा, आज टाकून दे कोणतरी.
खेकडी. ना आम्ही ठेवला आहे इकडं कोपऱ्या कोपऱ्यात टाकलेला आहे. आणि ही बघा आपली सावित्री नदी किती मोठी आहे बघा. इथून तिकडं पार करणे म्हणजे एवढं मुश्किल आहे की काय सांगूच नका. इकडनं तिकडं नजर दिसत नाही. आणि करण शेठ दोरी नीट ठेवा. आणि अध्यक्ष शेठ इकडे गेलेले आहेत, इकडनं टाकायला गेलेले आहेत. एकदम या झाडाबिडातून जाणे येणे म्हणजे जाम मुश्किल आहे हेन तेन करणं. आणि ह्या बिळं बघा, ही अशी मुळं आहेत ना बिळं, ह्या बिळांमध्ये जास्त करून खेकडे राहतात खाजनातली.
अध्यक्षाला बाहेर घेऊन ना
आणि आपण तोपर्यंत ही बाहेर नेऊया. आणि कुठल्या साईडला टाकायची तर पुढच्या साईडला टाकूया.
इकडे पुढं
चला याच्यासोबत
तो पगोल्या करण का ना
मुश्किल आहे हेन तेन, तर चला जाऊया तिकडं.
करण पकडलं पाट्या पगोल्या.
तर आता आपला टाइम झालेला आहे पगोल्या उचलायचा, 5 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आणि आपण आता इकडनं आईच्या गावात एकदम खडतर चॅलेंज आहे. चॅलेंज काय आपण बघू शकत नाही, इकडनं तिकडनं वाकून जायचं आहे ते. आणि आपण आता बघूया स्टार्टिंगला मोबाईलचा इकडून तिकडून उलटा सुलटा करून आता अध्यक्ष लागला आहे, लागला आहे आईच्या गावात लागलेला आहे.
हवा बिन आंगड्याचा दाखव, हे दाखव
बिन आंगड्या आंगड्या गेल्यामुळे आपण लगेच पकडलाय.
बिन आंगड्याचा
साईज पण एकदम खतरनाक आहे, दाखव
हे दाखव असं.
साईज बघा,
हे बघ, हे पायत आहे, हे बघ बेंचोत, हे दाखव पायत आहेत ते बारीक बारीक.
साईज एकदम खतरनाक आहे, याची पण मोठा आहे
हे देख, हे देख,
हवा आंगडा येतोय,
खेकडा.
हे बघ, हे बघ,
हे बघा आंगडे नवीन फुट आहे, त्याला नवीन फूट होते.
हे बघ, हे बघ,
हे बघा नवीन फूट होते या आंगड्यांची,
कोणीतरी पगोली तो पळालेला होता.
मस्त भेटलाय.
हे बघ बारीक आंगड
बारीक आंगडं, चांगली साईज भेटलेली आहे, मोठा भेटलेला आहे. आणि आपण कसा एकदम समुद्राच्या कोपऱ्या कोपऱ्यात आहे आपण, असाच भेटलाय. तर आपण आता एक पोगल इकडे टाकले, परत आपल्याला असा जायला लागतो. याच्यात कसरत भरपूर आहे, हे झाडा बिडांची हेन ते इकडे तिकडे जायचा. घे आता बघू. नाही, पगोली फ्लॉप गेलेली आहे, फेल गेले.
घ्यायची ना
नको, बारका खेकडा लागलेला आहे ना.
हो
बारका खेकडा ठीक आहे.
घ्यायची की अध्यक्ष?
हा ठेव, बाहेर टाकून ठेव. बारका खेकडा लागलेला आहे पण हा बघा, बारका आहे पण आहे चांगला आहे, जाऊ दे त्याला. आपण आता जाऊया पुढं आतमध्ये. इकडनं आता आत जाऊया आपण. आत जायची बाहेर यायची हीच मोठी कसरत आहे इकडं खेकडी पकडायला.
दिला बाबा.
आत जायची आणि त्याने ही बिळं बघा यांची, ह्या खेकडीची बिळं आहे ती मोठी. आणि आता आपण जाऊया, बघूया पगोल्यांचा हेच बघ असला येतोय आवाज नदीचा, इकडचा पाण्याचा. आता इकडनं आपण या एरियात जाऊया, बघूया. इकडं नाही, इकडं झाडं बघा किती मोठी मोठी झाडं आहेत. आणि अशानेच आपण आता इकडं उचलाय जाऊया.
आबा आला.
आलेला आहे आईच्या गावात, खतरनाक.
आमच्या अध्यक्षाने पुन्हा एकदा क्लेम केलेला आहे.
अध्यक्षांनी पुन्हा एकदा काढलेला आहे. अध्यक्ष बाहेर आणा, बघू दे. ठीक आहे, चांगल्या साईजचा आहे खेकडा, मस्त आहे, आलेला आहे आपल्याला.
बिल आहे इथे.
पाय ठेव लगेच.
आणि ते पकड पटकन, किरवा घेऊन आलेला आहे.
चप्पल ठेव, चप्पल.
अंगडात सोडला ना ते.
हा एक करणच्या हातात एक आहे. थोडे थोडे हळू भेटलेले आहेत, का सांग, कारण पाणी भरलेलं नाही. भरतीला जी लागतात ना ती मजाच काय वेगळी असते.
मला नको दाखवू इकडे.
पण हे आता आपण दुसरीकडं जाऊया. तर मित्रांनो आता आपण पोगोल्या तोपर्यंत टाकल्या, तोपर्यंत आपण काय करूया, तर आपण आता शिपे आणायला जाऊया खाजनामध्ये. तुम्हाला दाखवतो शिपे म्हणजे काय. तर चला, ही पारडी आहे अशी, इकडनं पाणी जातो आतमध्ये पूर्ण. आणि आपण आता शिपा आणण्यासाठी इकडनं जायचं आहे कोपऱ्या कोपऱ्यातून. मित्रांनो इथं आपल्या अध्यक्षांनी शिप काढलेला आहे, वरच्या वर आहे. हा बघा शिपा, हा बघा, याला म्हणतात शिपा. हा खाण्यासाठी एकदम स्वादिष्ट लागतो रबरासारखा. आणि हे शोधायची प्रोसिजर आहे ती बघा.
अबे.
अजून लागलेला आहे, अजून लागलेला आहे हा पण शिपा. हा बघा, याला म्हणतात शिप. खाजनातले शिपे हे खाणे चव बघाल तुम्ही याची,
पाठवून देतो.
एक नंबर चव. लाईक शेअर आणि सबस्क्राईब केला तर तुम्हाला नक्कीच याचा रस्सा बघायला भेटणार आहे.
वरच्यावर दिसतायत का बघ.
आणि वरच्यावर आहेत का बघूया आधी आपण, मेहनत करण्यापेक्षा, कारण ते कोयतीने अशी खरडवायला लागतात.
आम्हाला 2 वर्षांनी भेटलो.
कोयतून ते खरडवायला लागतात, त्यामुळे वरच्यावर आपल्याला बघायचे आधी दिसतात का नाही, तर कोयतीने खरडवायचे
तुझ्या पिशवीतच घे, खावायचं पिशवी टाकू नको.
जर कोयचा बघू.
तसे भेटतात ते. आणि पाणी नसल्यामुळेच ते भेटतात. बघूया आता खाजनामध्ये अजून कुठं काय भेटताय. अध्यक्ष इथं खरडव बघ, इथं खरडव बघ.
ते घेतलं शिप कुठं?
कुठं हा भेटलं बघू दे.
ते इथं
हे बघा, ही प्रोसेसर आहे शिप काढायची.
तो भेटला.
हो लागला वाटतं.
हा बघा लागलाय, हा लागलाय लागलाय, हा बघा लागलेला आहे.
नाही कवच आहे, कवच आहे.
असा आवाज येतो त्याचा कटकट. अजून एक शिपा भेटलेला आहे. हा बघा, हा मोठ्या साईजचा शिपा आहे. इथं
कुठं पैसे लागला बघू.
वरच्यावरच जास्त भेटलेले आहेत आपल्याला इथं शिपा. आणि हा खाजन बघा कसा हिरवा, नुसता हिरवा खाजन आहे आणि ऊन पण त्यात भरपूर आहे.
कुठं आहे
हो इथं
टिपा?
आवश्यकता इथं आहे.
कुठं आहे?
हा काय
काय ह्याच्यात? बस.
हे बघा, ही प्रोसिजर असते शिप्यांची.
हा बघ, हा बघ लागला
हा बघा, एक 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 चांगल्या साईजचे ते. तुम्हाला बोललो माझी याची पण भाजी मस्त लागते.
आपल्या पिशवीत.
तोपर्यंत आपण पगोल्या ठेवलेल्या आहेत तिकडं.
भागे हा उघडा ठेव.
हा एक अध्यक्षांनी दिलेला आहे शिपा, एकदम
नाही नाही आहे. तुमच्या झोलीत टाकतो.
शिपाच आहे तो पण. पिशवीत भर आपली करूया, कारण पिशवी पण बाहेर ठेवलेली आहे, करंड बाहेरच ठेवलेली आपण. आणि इथं बारीक बारीक भेटतायत इथं.
आपला पोरगा दाखव त्यांचा.
हा बघा बारीक, बडा हो जाएगा ये भी.
त्यांचा पोरगा भेटला. हे बी आम्हाला थैली में.
जाऊया आपण आता पुढं परत.
आमचा अध्यक्ष वाट.
अध्यक्षाला हाताने काढतोय कारण वरच्यावर भेटतायत ते. हे बघा, हा पण भेटलेला.
आजचा दिवस अध्यक्षाचा आहे वाटतं मला.
आजचा दिवस अध्यक्षाचा आहे की खेकडी पण त्यांनीच काढलेली आहेत भरपूर. आणि हे बघा शिप पण ते काढतोय पिशवीमध्ये. आणि इथं पाणी नसल्यामुळे ते शिप जास्त पटापट पटापट भेटत जातात. तर तुम्हाला पण इकडनं दाखवतो कसे काय आहेत ते. अध्यक्षाला अजून भेटलेला आहे. हा बघा, चांगला एक नंबर, असली
मुक्तो
हा बघ मला.
माल आहे, असली माल. हा बघा अजून एक भेटलाय. चकवा तर नाही ना?
दाखवा बघा कसा असतो बघ.
हा बघा कसा असतो तो, दाखव.
हो
हा बघा कुठं आहे तो, हा काढ. हे बघा डायरेक्ट वरच्यावर भेटलेला आहे आपल्याला असे. याचा नेताना फक्त वजा जास्त होतो, बाकी खायला मस्त लागतातच. आणि अध्यक्ष आपल्या हाताने काढतो आणि इकडं कोयतीने काढतोय तो. मित्रांनो खाजनात येता येता आहे बघा, यांना पण तुम्ही बघितलं असेल, हे बघितलं नसाल तर याला म्हणतात वल. हे पायाच्या वातासाठी चांगले असतात. हे पण खाजनात भेटतात जास्त करून वलं. पण हे कसे खाणारी संख्याची थोडी आहे, कारण हा जास्तच रबऱ्यासारखा लागतो, म्हणून आपण वले जास्त घेत नाही. भरपूर आहे तिथं पण वलं, पण हे जाऊ दे. आणि आपण शिप्यांकडे लक्ष देऊया, कारण शिप स्वादिष्ट आहेत. तर चला आपण आता हळूहळू पगोल्यांचा टाइम झालाय पालवायचा, तर चला पगोल्यांच्या इकडे जाऊया.
शिप्यांची शॉर्ट कर बाबा.
शिप पण आता तुम्हाला दाखवलेत किती आहेत काय आहेत ते. तर चला बाहेर आपण पगोल्या पालवायला जाऊया.
बाबा हा आमचा झाड बसायचा.
इथं बसा आलं होती.
जायच्या वाटा बघा अशा, बाहेर जायचा वाटा म्हटलं तरी एकदम खडतर अशा वाटा आहेत इकडनं जायला. आणि आपण आता चला पोगोल्या पालवायला जाऊया. बाहेर यायचा रस्ता आहे. शिपं पण आपल्याला भेटलेत, भरपूर भेटलं तसे थोड्याच टायमात. एवढे फार शिपं आपण काढलेले आहेत, एवढे पण मोठे मोठे आहेत. आणि आपण इकडं आपण पोगोला पालवायला जाऊया आता. तर चला बघूया. कोलबी भेटलेली आहे अध्यक्षाला. नाही
पुढे पुढे टाकू आता इकडं.
हा येऊ चालली.
पुढे टाक, पुढे टाक.
मग आता आपण जाऊया, पुढे जाऊया, बघूया.
बालाईला सोडू.
जाऊया इकडं. चल उचल उचल पगोली आणि आण मोठा आलेला आहे, आलेला आहे, चांगला लागलाय. सुजलनी काढला एक, आता घरी जाता जाता एक काढलेला आहे. इकडे बाहेर आण.
थांब थांब, अडकला.
हे ते लागलेला आहे. साईज ठीक आहे, ठीक आहे साईज एकदम.
अध्यक्ष ह्याला एक घे.
घरी आता चाललो आम्ही. आता घरी जाता जाता आता पगोल्या बघूया, ज्याच्यात भेटतील ते भेटतील, नाही तर आपण काय घरी जाणार आहोत. तोपर्यंत बघूया जाता जाता आपल्याला एक एक लागला, अशा वाढवत जातो तो. हा बघा चांगला एकदम ठीक आहे.
थोडीशी नका लागते
न मग एवढंच असलं तरी चावला बस झाला आणि टोचला तरी.
गाण मारल.
हा बघा असली दिसायला डेंजरस आहे तो. तर आपण काय इकडे बघूया कुठं पलतोय तो. बिळा बिळात जायचा, जा किधर जाना है.
खोल करा.
तर आपल्या आता पगोल्या वगोल्या बांधून झालेल्या आहेत. आपण आहे आता जायच्या मार्गावर. तोपर्यंत तुम्हाला दाखवतो आम्हाला किती खेकडी भेटलेली आहे जाता जाता. ते बघा पिशवीत टाकू ते. खेकडी तशी एकदम दिसत नाहीत ऊन आहे मुळे, त्याच्यात खेकडी आहे तशी भरपूर आपल्याला भेटलेली आहेत. खेकडी भरपूर भेटलेली आहेत आणि आपल्याला मेन म्हणजे शिपं पण भेटलेले आहेत. आणि हे बघा शिपे आहेत, दगडांसारखं शिप आहे ते. हे पण नेणार आहे आपण. याच्या आतमध्ये मांस असतो चांगला. आणि आपण जाता जाता तुम्हाला दाखवतो शिपोळे बंदरातला खाजण केवढा मोठा आहे आणि तो, कारण आपण तिथपर्यंत आपण 1.5 किलोमीटर तरी जाऊ शकतो तिथपर्यंत. ती रेंज दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो चला आपण आता खेकडी पकडलेली आहेत आहे आणि शिपे पण पकडलेली आहेत. आता आपण जाऊया घरच्या मार्गाला आणि घरचा मार्ग बघू शकता तुम्ही. त्या झाडीतून जायचा एवढा इकडं तिकडं हे ते एकदम घनदाट जंगलातून आपल्याला भेटलेली आहेत थोडीफार खेकडी, तशी आहेत भरपूर. आणि त्या मागं आपल्या सोबत पण आहेत माणसं. अर्धी अजून खाजनामध्ये शिप्यांसाठी आलेली आहेत, कारण हे ते हा. आणि इकडनं आपला सागर जगताप पण आलेले पाटूमध्ये.
गजलक्ष्मी ट्रॅव्हल्स.
सागर जगताप पण पाठवून आलेले आपल्या शोधावर आणि त्याच्यासोबत माणसं पण आलेली शिप्यांसाठी. शिप्यांसाठी आता चांगला भामट पाणी आहे ना, म्हणून पाणी भरत नाही, त्यामुळे शिप्या शोधायला लय मजा येते. तुम्हाला दाखवली थोडी शिपे पण आपण पकडलेली ते. तर चला आपण आता घरच्या मार्गाने निघूया. सांगतोय काय, 1-1.5 किलोमीटर या बांध आपण तिकडं बांधाऱ्यावर गेलेलो, तिथून 1-1.5 किलोमीटर इकडं अंतर आहे चालत जाण्यासाठी. आणि हा आहे शिपोळे बंदर. तर चला मित्रांनो, आपण आता जाऊया बाईकवर. बाईक पण आणलेली आहेत. तर जाता आता सांगतो, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, टाटा, बाय बाय.